जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो दुमदुमते हीच घोषणा. Shivsena, Shivsena. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना.
ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्या त्या ठिकाणच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मी सांगितलं, तुम्ही आपापल्या भागात शेतकऱ्यांना, बळीराजाला मदतीचा हात देण्यासाठी तिकडे थांबा, त्यांचा दसरा तुम्ही साजरा करा.
आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना.